हाय फ्रेंड्स, तर ब्लॉग बनवला नव्हता 2-3 दिवस. शॉर्ट व्हिडिओ मी बनवत होते आणि मी लाईव्हला पण येते. मला ते सांगायचं आहे, लाईव्हला येत जावा. मी काय प्रश्न तुमचे असतील तर लाईव्हमध्ये प्लीज कमेंटमध्ये टाकत जावा किंवा लिहून मला की माझं कुठलं व्हिडिओ आवडतात, कुठलं नाही, कुठं चुकी झाली काय ते सांगत जावा मी लाईव्हला आल्यावर. तर कोण आज किती 4 जण आले ते लाईव्हला, तर काय प्रश्न विचारले नाहीत अजिबात कुणीच. आणि इकडं काय आहे की इकडं रेंज येत नाही, जिओला इकडं रेंज येत नाही. मी व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे आणि परत एकदा सांगते. आणि मी 3-4 दिवस झालं म्हणजे लाईव्हला यायला सुरुवात केली, तर जे कोणी माझे फ्रेंड असते ते लाईव्हला या आणि काय त्यांना जर माझ्या व्हिडिओ विषयी काय वाटत असेल तर त्यांनी मला लिहून टाकावं किंवा चॅट बॉक्समध्ये टाकावं किंवा लाईव्ह त्यांनी सांगावं मला की काय काय प्रॉब्लेम आहे व्हिडिओमध्ये, काय नाही, की अजून मी चांगलं करू शकते. तर कुणाला लाईव्ह यायचं असेल तर या नक्कीच. आता मी उद्या लाईव्हला येईल, आज काय येणार नाही. मी म्हटलं होतं आता दुपारी लाईव्ह केलं तर त्यावेळेस की बाहेर गेल्यावर मी लाईव्हला येईन, कुठं त्या घरी गेल्यावर, पण मी तिकडं गेलेच नव्हती म्हणून काय लाईव्हला <clears throat> मी आलेली नव्हती. तर आत्ता सांगायचं आहे की हे हो का, हे आंबे आणलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. हो का, केशर आहे आणि बघू शकता मे महिना चालला आहे. तर आज 25 तारीख आहे, 5-6 दिवस बाकी आहेत मे महिना संपायला. आणि आताच वादळ वारा पाऊस येतोय आधीमध्ये, नंतर त्या आंब्यात पावसाळ्यात किडे पडतात, त्याच्यामुळे पावसाळ्यात आंबे खायचे नाहीत, खूप वाईट असतं. आणि ऋतुवाईसच आंबे खाल्लेलं चांगलं असतं. कुठलंही फळ ऋतुवाईसच खावं. आता कलिंगडं खरबूज आधीमध्ये पण भेटतं, पण ते काय त्याला तेवढी व्हॅल्यू नसती. ऋतुवाईस भेटलं तर त्याला व्हॅल्यू असती, नाहीतर आपल्याला वाटतं हा आता उन्हाळा नाही आणि पावसाळ्यात भेटतं ही कलिंगडं खरबूज, पण त्याला काही अर्थ नाही आणि ती व्यवस्थित लागत पण नाही फळ, ती केमिकलची फळं असतात. ऋतुवाईज खाल्लं ना छान, म्हणून ते आंबे म्हणलं आत्ताच खाऊन घ्यावे, 4-5 दिवस टाईम आहे तोपर्यंत, परत नाही. त्याचा आमरस पण व्यवस्थित. हां, तुम्ही जून महिना पावसाळा सुरू झाला तर तुम्ही कलमी आंबे आणू शकता आणि ते कट करून खाऊ शकता, पण असं आमरस वगैरे पावसाळ्यात चालत नाही आणि ते व्यवस्थित त्यात किडे पडलेले असतात, त्या दिसत पण नाहीत काय काय ह्याच्यात. म्हणून ऋतुवाईजच फळं खायचे आणि 4-5 दिवस बाकी आहेत तर एन्जॉय करायचं. तर आज आमरस करणार आहे आम्ही, बघू शकता तुम्ही. आणि खूप छान ऑरेंज ओरिजिनल आहे एकदम, केशर आहे. मला केशरच आवडतो का तर ते केशर आहे ते गोड लागतात आंबे, ओरिजिनल असेल तरच गोड लागतात. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि तुमचे काही प्रश्न असतील किंवा मला बोलायचं असेल तर तुम्ही लाईव्हला येऊन बोलू शकता तुम्ही, किंवा सांगू शकता की मला माझा कुठला व्हिडिओ आवडला नाही, मी अजून चांगलं करायचा प्रयत्न करीन, व्हिडिओ अजून छान करण्याचा प्रयत्न करीन. का तर माझं डायलॉगचे व्हिडिओ आहेत, गाण्यांचे व्हिडिओ आहेत. Bye friends.